प्रभाग क्रमांक सहा मधून नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्रितम पाटील यांना एक नंबरचा लीड देणार, आनंद जाधव यांचे आश्वासन. नगरपालिका निवडणुकीमध्ये पेणच्या प्रभाग क्रमांक सहा मधून नगरसेवक पदासाठी भाजप, राष्ट्रवादी, आरपीआय महायुतीचे अधिकृत उमेदवार आनंद जाधव आणि संगीता लाड यांचा जोरदार प्रचार सुरू असून प्रभागामधील मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना मिळत आहे. यावेळी बोलताना नगरसेवक पदाचे उमेदवार आनंद जाधव यांनी सांगितले की, खासदार सुनील तटकरे आणि आमदार रवींद्र पाटील यांच्या आशीर्वादाने निवडणूक लढवण्याची संधी आम्हाला मिळाली आहे. आम्ही भरघोस मतांनी निवडून येऊ. महायुतीतील नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्रितम पाटील यांना प्रभाग क्रमांक सहा मधून एक नंबरचा लीड देण्याचे आश्वासन आनंद जाधव यांनी दिले. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.